आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
नालायक संजय गायकवाडचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! संजय गायकवाडचं करायचं काय? संजय गायकवाडचं करायचं काय? देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो?
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
ओबीसी एकजुटीचा! ओबीसी एकजुटीचा!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं! देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? जो ओबीसी हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
जो ओबीसी हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
देश का नेता कैसा हो?
कैसा हो?
देश का नेता कैसा हो?
कैसा हो?
ओबीसी एकजुटीचा! ओबीसी एकजुटीचा!
एका हरामखोर आमदार संजय गायकवाडनी भुजबळ साहेबांबद्दल चुकीची भाषा वापरली. मागण्या मांडण्याचा, आपले हक्क मागण्याचा अधिकार सगळ्यांना दिलेला असताना हा हरामखोर नीच आमदार भुजबळ साहेबांना चुकीची भाषा वापरतो. त्याचा आम्ही आज या ठिकाणी जोडे मारून आंदोलन करून निषेध केला. आणि त्याचं एकतर शिक्षण कमी आहे आणि ज्ञान पण कमी आहे असं आम्हाला समजतं आहे की एकीकडे भुजबळ साहेबांनी 1995ला मंडल आयोगाच्या विषयावरती मुख्यमंत्रीपद झिडकारलेलं असताना परत काल परवा रोज टीव्हीवर भुजबळ साहेब म्हणताय की माझं मंत्रिपद गेलं चालेल, माझी आमदारकी गेलेली चालेल. मग या संजय गायकवाड आणि संजय शिरसाटला माहीत नाही का की भुजबळ साहेबांना त्या मंत्रिपदामध्ये काही इंटरेस्ट नाही? भुजबळ साहेब म्हणताय ना स्वतःहून की मला काढायचं तर तुम्ही मंत्रिमंडळातून काढून टाका, माझी आमदारकी काढून टाका. मग याला अशी भाषा, ह्या दोन्ही आमदारांना अशी भाषा वापरायची काय गरज आहे? आणि राहिला अधिकार, तर तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, शिंदे गट आणि मिंदे गटाचे ते आमदार आहेत. मुख्यमंत्र्यांना सगळा अधिकार आहे, कोणाला ठेवायचं कोणाला नाही. तुमच्या नेत्याला बोला ना तुम्ही याविषयी. टीव्हीवर यायचं आणि काहीतरी बडबड करायची. या ठिकाणी संजय गायकवाडला मी इशारा देतो या ठिकाणी सगळ्या संघटना, ओबीसी संघटनांच्या वतीने की भाषा वापरताना नीट वापर. आरेतुरीची भाषा, धमकीची भाषा आम्हालाही वापरता येते, आम्ही काही बांगड्या भरलेल्या नाही आहे. इथून पुढे भाषा नीट वापर असा या ठिकाणी त्याला इशारा देतोय. आणि दुसरं, पाठीत खंजीर खुपसला आहे CM साहेबांनी ओबीसींच्या. CM साहेब, तुम्ही एकट्या समाजाचे मुख्यमंत्री नाही आहेत, या पूर्ण महाराष्ट्रातील जितक्या जाती आहेत त्या जातींचं नेतृत्व तुम्ही करताय. जसं शिवाजी महाराजांनी सर्व रयतेला घेऊन चालले होते, 12 बलुतेदारांना घेऊन चालले होते, त्याचा तुम्ही आदर्श घ्या. फक्त जय शिवाजी जय भवानी म्हणून शिवरायांचा आदर्श तयार होत नाही. तुम्ही या ठिकाणी सगळ्या समाजाचं नेतृत्व करा, फक्त एका मराठा समाजाचं नेतृत्व करू नका.
पण मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात की ओबीसीला कोणताही धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत.
मग सध्या कुणबी प्रमाणपत्र द्यायचं आणि ओबीसीचा दाखला प्रमाणपत्र द्यायचं, हे काय? एकीकडे म्हणायचं की मी शपथ पूर्ण केली आणि गुलाल उधळायचं, हा काय प्रकार आहे? हे सगळं आम्हाला पण कळतंय. बॅकडोर एंट्री चालू आहे, कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये धडधकट घुसवत आहे, याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
छगन भुजबळांनी जर ओबीसी जर म्हणणं झालं तर सरकारच्या विरोधात तुम्ही जाऊ नका. सरकारच्या विरोधात जायचं असेल तर आमदार जे संजय शिरसाट म्हणतात की त्यांनी बाहेर पडून ही भूमिका घ्यावी.
तुम्हाला हेच सांगितलं ना, काढा ना मग. पण त्यांचे नेते कोण आहे? शिंदे साहेब मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याला अधिकार आहे. आणि भुजबळ शिरसाट साहेबांनी त्या संजय गायकवाडला माहीत नाही का? भुजबळ साहेबांनी नोव्हेंबरला राजीनामा दिलेला माहीत नाही का?
त्यांना सांगितलं का म्हणून साहेब?
म्हणजे तुम्हाला तुमची माहिती कमी आहे. राजीनामा भुजबळ साहेबांनी 2 महिन्यापूर्वीच दिलेला, मंजूर करा म्हणावते. भुजबळ साहेबांना काय मंत्रिपदाची काहीच गरज नाही हो आम्हाला. आम्हाला काही सत्तेचा गरज नाही आणि त्याचा काही उपयोग पण झाला नाही.
काही मराठा समाजाचे नेते असं सांगत आहे की ओबीसीचं सुद्धा आणि मराठा समाजात सुद्धा हे नेते जे आहेत, छगन भुजबळ असतील किंवा मुख्यमंत्री असतील, हे हिळून मिळून हे फसवणूक करतायत म्हणून मराठा समाजाचे काही कार्यकर्ते म्हणतात.
कोण म्हणतोय? त्यांना काय लागतं म्हणायला? आम्ही तर रोज चळवळीत आहे ना, 35 वर्षापासून. काही की नेते तर आता आमची 25, 30, 30 वर्ष म्हातारा होऊ लागले ना लोक. कोणाला बोलायला काय लागत? हे आमचे ज्येष्ठ पत्रकार पण या ठिकाणी चळवळीतले सुद्धा किती वर्ष काय त्यांची भूमिका विचार, 90 पासून बरोबर आहे.
90 वर्ष, 90 पासून बरोबर आहे भुजबळ साहेब बरोबर आहे. बरोबर आहे.
आम्हाला काय वेळ लागला काय रस्त्यावर यायला?
सर, जरांगे पाटील म्हणाले की मंडळ आयोगालाच आम्ही चॅलेंज करणार आहोत, त्या संदर्भात काय सांगाल?
भुजबळ साहेबांनी तर चालेल, त्यांना कालच बोलले ना, तुझ्यात हिंमत असेल ना म्हणे, ओपन चॅलेंज म्हणे माझं की जाण मंडल आयोगाला आव्हान देऊन दाखव म्हणे.
करून दाखवा.
नंतर काय म्हणतो की आम्हाला बाकीच्या गरिबांचं नुकसान कर ना, आमचं गरिबाचं नुकसान नाही तर तू असं रोज गरिबांचं नुकसान करूच लागला.
आमचे लेकरं नाही का?
आणि तो एकीकडे म्हणतोय की गाव पातळीवर मराठा ओबीसी आम्ही एकत्र आहे आणि चहा पितो नाही. हे खोटं बोलायचे धंदे सोडून दे म्हणा, आम्हाला सगळ्यांना माहिती. आता जरांगे पाटलालाही सांगतो, भुजबळ साहेबांबद्दल भाषा नीट वापर म्हणा, का मुद्दाम वापरतोय तो काय येडा पेडा कोण काय म्हणतात त्याला, येडा, हा?
येडा म्हणून पेढा का?
ती भाषा वगैरे ते सगळं कळतंय, नाटकी बोलतोय तो, सगळं कळतंय त्याला.
म्हणजे असं म्हणायचं तुम्हाला की बाबा हे सगळं नाटक करतायत म्हणून मनोज जरांगे पाटील?
सगळेच म्हणताय ना, त्यांचे समाजाचे लोक म्हणू लागले, फेसबुकला कॉमेंट बघा ना त्याच्या. हा?
पण आता जरी सध्या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण की आता मराठा समाजातलेच काही नेते जे आहेत आता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात चाललेले आहे, कारण की हाती काही नाही आलं म्हणून एवढं मोठं आंदोलन करून सांगितलं.
वाशीवरून का परत आले वापस? नाही, त्यांचा प्रश्न त्यांना माहिती आहे काय, पण ओबीसीच्या मध्ये कुणबी प्रमाणपत्र देऊन आमच्यात घुसखोरी होतीये हे आम्हाला कळतंय आणि त्याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवतो.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ओबीसीमध्ये घुसखोरी होती.
उठ ओबीसी जागा हो,
OBC एकजुटीचा, OBC एकजुटीचा. एकच पर्व, ओबीसी सर्व. एकच पर्व, ओबीसी सर्व. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी हा लढा
OBC एकजुटीचा, OBC एकजुटीचा. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो?
आज देशामध्ये खरं जर पाहिलं तर सगळं काही असंवैधानिक चालू आहे. संविधानिकरित्या जे काही व्हायला पाहिजे ते बिलकुल होऊ लागलं नाही. आणि आरक्षणाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर 1990-94 नंतर कुठंतरी OBC लोकांना थोड्याफार प्रमाणात सवलती मिळायला लागलेल्या होत्या. त्याच्या आधी 40 वर्ष हा मराठा समाज आमच्या OBCच्या सर्व सवलतीचा उपभोग घेत होता.